वामना यामना, वामना यामना, पावना वामना यामना, पावना वामना. ते तव भजनी निरंतर वासना निरंतर वासना निरंतर. श्रीवत्सांकिता कौस्तुभधारिण, श्रीवत्सांकिता कौस्तुभधारिण. आ श्रीवत्सांकिता कौस्तुभधारिण, श्रीवत्सांकिता कौस्तुभधारिण, योगी जनांतर रंजना, योगी जनांतर रंजना, ते तव भजनी निरंतर वासना निरंतर. पावना वामना यामना, पावना वामना यामना, पावना पावना वामना यामना, पावना वामना यामना, पावना वामना यामना, पावना वामना यामना. ते तव भजनी निरंतर वासना निरंतर वासना. नव तुलसी दला माला भूषण, नव तुलसी दला माला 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 मानव तुलसी दलमाला भूषी. मानव तुलसी दलमाला भूषी. बलावा भवा भय भंजना, बलावा भवा भय भंजना, ते तवा भजने निरंतर वासना निरंतर. पावना वामना यामना, पावना वामना यामना, पावना पावना वामना यामना, पावना वामना यामना, पावना वामना यामना, ते तवा भजनी निरंतर वासना, निरंतर वासना. नारायण. खरोखरच किती गोड नाम स्वर आहे त्या भगवंताचे, ज्याला अमृताची उपमा द्यावी. अमृत तरी कल्पांती नाशणार आहे, पण भगवंताचं नामस्मरण आहे कधीही जाणार नाहीये. भगवंताचं नामस्मरण हे अमर आहे, त्याची गोडी ही अमृतापेक्षा जास्त आहे. आणि हे नामस्मरण करता करता स्वर्ग, पृथ्वी, पाताळ ह्या तिन्ही लोकातून या नारद मुनीचं भ्रमण असतं. आणि हे भ्रमण करताना स्वर्ग पृथ्वीतून आता थेट ह्या पाताळापर्यंत पोहोचलो आहे. राजकर्त्याचं क्षेम कुशल विचारावा, तदनंतर मार्ग क्रमित करावा. नारायण.
नारायण नावाची राजधानी आलेल्याचं स्वागत केलं पाहिजे, याच्यासाठी असंच केलं पाहिजे. हे त्रिकालज्ञानी महापुरुषा, पाताळाचा सम्राट मल्लासूर नमस्कार करतो.
कल्याण वस्तू, कल्याण वस्तू.
महर्षी नारदमुनी आशीर्वाद दिला, आपण उभे का आसनावर अतिथी व्यंकटाचं स्वागत करण्यासाठी सुस्वागतम.
अरे वा, या अतिथी आसनावर. अरे वा, खरोखरच या पाताळ भुवनात आगमन मात्र झालं.
हा
या मात्र मल्लासुराकडे पाहिलं असेल. अरे वा,
हा
काय तुझी मुद्रा, काय करारी मुद्रा,
हा हा हो हो
काय ते तेज, काय ती शक्ती.
सर, अहो माझं वर्णन करण्यापेक्षा आपण स्वर्ग मृत्यूने पाहता त्या त्रिभुवनाला आपल्या भ्रमण असतं.
हा, अर्थातच
आज आपण आला ते कुठून आला?
स्वर्ग पृथ्वी पाताळ ह्या तिन्ही लोकांत माझं भ्रमण आहे.
हो हो,
थेट स्वर्गातून पाताळात, थेट स्वर्गातून.
स्वर्गातून पाताळ. मग मला सांगा, आम्हा दानवांचा पूर्वज आपल्याला भेटले की नाही?
हा, अर्थातच
म्हणजे
पूर्वज भेटले तर.
हा हा
अरे त्या पूर्वजांच्या पितृलोकामध्ये मी गेलो, स्वर्गात प्रथम गेलो.
हा हा.
त्या देवेंद्राचं ते जाहीर सौंदर्य, त्याची ती अमरावती पाहिली, खरोखर अनुपम अशा.